नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळची वेळ, शाळेची तयारी, डब्याची आवरायचं सगळं स्वयंपाक वगैरे तर चालू आहे. आणि अनु लागली शेंडी घालायला, का तर अक्षूच्या घातलेत ना, त्यामुळे अनु लागली रडायला. तर हे बघा, दोन खरं तर असं गच्चे बांधत होतं, पण आता वेण्या यायला लागलेत, तेवढेच दोन चार पेड का होईना, पण मग अशा घातल्यात, छान आलेत ना मस्त. तर तिला पटनच झाले, चांगले आलेत म्हणून तर घातलेत अशा. पण रोज रोज आता ही होत नाही, होते वेळ होतो ना त्यामुळं, आणि तिला अजून येत नाहीत. आणि आज ना छान असं ऊन पडलंय, वारं पण आहे आणि ऊन पण पडलंय. रोज आभाळी आभाळी वातावरण असतंय, मात्र आज ऊन आहे. इथं कणिक मळून ठेवली, चपात्या करायच्यात. आणि आपली इथं शेपूची भाजी तयार आहे डब्याला. अक्षूला खूप भाजी आवडते शेपूची, तर डब्यासाठी भाजी झाली. चपात्या करते म्हणजे डबा तयार होतोय. तर अनुच्या अशा दोन शेंड्या घातल्यात आहे की नाही. किती घालायच्या अनुच्या शेंड्या? 5 घालायच्या. <laughs> तर अनु ना रडायला लागली अक्षूचं बघून, अनुला पण घातल्यात. छान दिसते का म्हणा मी, छान दिसते का शेंड्या? आणि आज फुल आलं एकच लिहिलेलं. कपडे झाली धुवून, वारं इतकं सुटलंय ना, कपडे सगळे झाली धुतली मी. काय खात बसली? सॉस खात बसली. फरशा वगैरे पुसल्या, भांडी घासून झाली. इकडचं पण थोडंसं आवरलं, झाडून वगैरे काढलं. इतकं धुरळा यायला लागलाय ना, मग इकडचं पण धुवून घेतलं, फरशा पुसून सगळं झाडून वगैरे इकडचं काढलं, स्वच्छ वाटायला लागलं आता. तरी पण किती पण झाडा धुरळा अजून येतोय. ठेवा जा, हात धुवा तिथं प्लेटमध्ये, हात धु, तोंडाला पाणी लाव. तर सॉस खाल्लाय तिनं. प्लेटमध्ये हात घे, जगान घे पाणी. हा धु हात, नाही तर प्लेटमध्ये लगे माशा बसते, पाणी नाही ओतले की सॉसमुळे. सगळी आता कामं झाली, फक्त आता किचन कट्टा तेवढा आवरायचं राहिलाय. आणि शेंगदाणे एक भाजलेत, बारीक करायचे थोड्या वेळानं, आता करते, आता नाही करत. बास तोंडाला लावलं पाणी. या. त्या दोघी गेल्या शाळेला. फरशी स्वच्छ, भांडे थोड्या वेळानं लावायचे आता. पाणी पी, पाणी ठेवलं इथं.
फरशी आता किचन कट्टा तेवढा खावला राहिलाय आवरायचा, तेवढा आता धुवून घेते आणि शेंगदाणे बारीक करायचे. आणू इथं झोपली ना आणि खेळली खेळली जेवण केलं आणि परत खेळून खेळून आता झोपली. आणि बाहेर वातावरण दाखवते, थोडा पाऊस यायला लागलाय, अगदी थोडासा बारीक पाऊस झालाय. आणि इथं काय खांदायचं चालू आहे, पाण्याची पाईप फुटली वाटतं एक नंबर तिथले, त्यामुळे ते खांदायला लागलेत, लोक आलेत. तर सगळं तिथलं खांदले पाईप. पाऊस आला होता, कपड्याचं स्टँड म्हणून मी अगोदरच इकडं ठेवलं होतं, भांडी पण आत आणून ठेवली. उगीच अगदी बारीक येते आणि जाते, धड मोठा पण येईना आणि धड काय नाही. आणि बाहेर लोकांचा ते कालवा काय चाललाय म्हणून मी उठून बाहेर गेले. मी पण थोडा वेळ बसले होते. आणि गवारी वगैरे मला आता निवडायचे उद्याच्या डब्यासाठी. तर बाहेर कालवा ऐकू यायला लागला, आवाज बोललेला ना, तर ते बहुतेक पाईप फुटले पाण्याची, त्यामुळे ते उकरायला लागलेत. मी काय बाहेर बघायला लांब गेले नाही, इथूनच बघितलं तर ते उकरायचं चालू आहे. पिल्लू इथं झोपून उठलंय ना, आणि चहा मागितलाय, चहा प्यायला लागले आणि झोपलो होतं बाळ, आणि आता उठून बसले आहे की नाही. 4-4:30 वाजलेत. आता मी सगळं इथलं झाडून घेते. तसं कचरा काहीच नाही आहे, पण आपलं मनाचं समाधान की झाडलं म्हणून आहे की नाही. जास्त कचरा काही झालेला नाही आहे. का तर आणू पण झोपली होती, त्यामुळे आणून काही कचरा केलेला नाही. आणि मी फरशा पुसून झाडूनच आवरून बसले होते, नंतर आणू झोपले. <laughs> त्यामुळं कचरा नाही आहे, पण आपलं झाडायचं आता. आणि झाडून घेऊन मग तर पोरी येतात, मग डबे चहाची भांडी वगैरे ना घासणार आहे. आता काढते मी झाडून पटापटा. भांडी लाव म्हटलं, मी भांडी लावायला लागली आहे, झाडून वगैरे काढलं. तर आता आणू बघा, मला भांडी सगळी आणू लागते त्या जाळ्यातली, आणि पळपट घेऊन आले कशी. हां ठेवा, द्या माझ्याकडं आणा. Thank you, thank you बच्चा. आता सगळी भांडी आणते ती. हां थांब, ठेवते आता मी, अगोदर ठेवते. ओके. आणि आता मी भांडी लावून घेते.
खाली चपाती आहे ना, नैवेद्य वरती ठेवल्या होता, इथं खाली पडलाय. थांब मग गॅस मी देते, थांब सरक. गायनं नैवेद्य पण वरचा खाल्लेला आहे, वरती तर दिसेना. सकाळीच ठेवला होता मी. प्लेट पाडली बघ पाण्याची गायनं. गाईची तुकडा पडलाय, थांब देते. मुंग्या आहेत, थांब. टाक पटकन. मुंग्या निघाले. तर गायला माहिती आहे तिथं असते. खाल्लंय अजून. काल गहू निवडलेलं थोडंसं, ते चाळ टाकलं होतं ना, ते खायला लागले आता. तांदूळ सगळं प्लेट पण खाली पाडली पाण्याची. अहो कसं खाणं चालू आहे गायचं. लाव की, हात लावते. बोल बोल. गाय चालली, गाय चालली दाखव. गाय चालली बनाव खाऊ खाऊन है ना. गेली गाय. आई काय करते? तर वरण करायचं आहे म्हणून ना डाळ निवडायला लागली मी आणि मिक्स डाळीचं वरण करणार आहे. तूर, मूग आणि मसूर. तर असं मिक्स डाळीचं वरण करायचं आहे म्हणून मी डाळी निवडायला लागली आहे. मी तर वरण भाताचा ना कुकर लावला आणि बाहेर गेले आवरायला, केस विंचरायला म्हणजे. आणि आतून बघते तर गॅस गेलाय. वाऱ्यानं गेला का म्हणून बघितलं चालू करून तर गॅस संपलेला आहे. आणि लकीली काय सांगू माहिती का आज काय झालं, सकाळीच ह्याने मला म्हणले दुपारी की सिलेंडर आणून ठेवतो, संपेल कधी पण. मी म्हणलं होतं आज राहू द्या, परत आणायला येईल. तर यांना जणू काही कळालं आजच संपायचं आहे, नाहीतर आत्ताच अवघड झालं असतं. सकाळचं पण अवघड झालं असतं का तर 11 शिवाय काय गॅस एजन्सी चालू होत नाही आणि गॅस सिलेंडर आपल्याला भरून मिळत नाही. तर ह्यांनी लकीली मगाशीच आणून ठेवलाय आणि आत्ता गॅस संध्याकाळच्या स्वयंपाकाला संपला. बरं झालं आणला, नाहीतर आजचं संध्याकाळचं मी चुलीवर केलं असतं काहीतरी, पण सकाळी अजून घाई घाई डबा वगैरे असते म्हणा, तसं करते मी चुलीवर, एवढं काय नडत नाही, पण आणला हे महत्त्वाचं. तर आता गॅस सिलेंडर दुसरा जोडून घेतो आम्ही. तर आज 2 वेण्या पहिल्यांदा घातल्यात.
तर चला गॅस जोडूया. गॅस संपला अगं आत्ताच. तर गॅस आता जोडूया. आहे ना अनु? गॅस खाली बघ आता झाडून आधी काढते इथला कचरा, धुरळा म्हणजे फक्त धुरळा. नंतर हा सिलेंडर लावायचा सर का ना. इथे ना भक्तीताई आल्या होत्या, त्यांचं थोडंसं काम होतं इकडे, त्या आल्या होत्या तिकडे. तसंच मग म्हटलं या घरी, मला भेटल्या. मग त्या घरी आल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर त्यांची एक मैत्रीण पण होतं आणि त्यांचं छोटंसं बाळ पण आलेलं होतं. आणि त्या चहा वगैरे नको म्हणत होत्या, पण चहा केला होता मी आणि आम्ही गप्पा मारल्या खूप अशी ना मस्त असं गंमत आली. आणि नंतर मग त्या गेल्या गप्पा मारून. त्यांना पण घाई झाली होती जायची, का तर मोठा मुलगा त्यांचा ट्युशनला गेलेला होता ना, तर त्याला घ्यायचं होतं, त्यामुळं त्यांचं टाईम झालं होतं, वेळ झाला ना बराच, त्यामुळं मग त्या गेल्या.